आता त्यांची नेमणूक झाली ते उपनेते अजयजी बोरस्ते, मंचावर शशीभाऊ, उद्घाटन होत असताना बंटीजी लबडे, त्यांचे सर्व सहकारी, मामाच्या सहकार्य आशीर्वादाने म्हणा का त्यांच्या पूर्ण मौलिक मार्गदर्शनाने हे कार्यालय उघडत आहे. याच्यामध्ये जास्त महत्वाची बाब ही आहे का आज लोकसभा ही तुमच्या पुढच्या निवडणुकीची रिहर्सल आहे. लोकसभा झाली का विधानसभा आहे, विधानसभा झाली की नाशिक महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत गट, ग्रामपंचायत, ज्या ज्याही तुमच्या सातपूरची सोसायटी म्हणा का आपली नाशिक शेतकऱ्यांची बँक म्हणा, या बँकेमध्ये आपल्याला सर्व ठिकाणच्या निवडणुका लढण्याकरता आपण मनामध्ये खुंगाट बांधली पाहिजे का हेमंत आप्पा गोडसे यांना आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. पण आपण इथे इथे बसून आणि घरी जाऊन जसं पक्षी दाणी खाताना भुरकन उडून जात्या तसं चालणार नाही. आपल्याला उद्यापासनं प्रत्येक ठिकाणी तुमच्या स्वतःच आणि हेमंत आप्पाच्या निवडणुकीची रिहर्सल आहे, तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाला जास्त भार द्यायचा आहे, म्हणजे आपण प्रत्येक घरामध्ये पोचायचं आहे. याचं कारण असं की आप्पाचं निमित्त आहे लोकसभेचं, त्यांना आपल्याला निवडून द्यायचंच आहे. पण आपल्याला सुद्धा महानगरपालिका, बऱ्याच जणांना इच्छा असते का बा मी आता सामाजिक कार्य करतो, मला महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून जायचं आहे. इथे बसलेले बरेच नगरसेवक आहेत, तर त्यांच्या ज्या काही अनुभवाची शिदोरी हे तुम्हाला भेटल्या जाईल. ज्यांना ज्यांना नवीन निवडणुका करायच्या आहे, ज्यांना निवडून यायचं आहे, त्यांनी आत्ता आप्पाचा प्रचार करण्याकरता घराघरात जा, घराघरातली मतं मोजा, मतं आपल्याकडे कशी करून घेता येतील 20 तारखेला सकाळी 7 वाजता ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ह्या निवडणुकीचा आपल्याला अनुभव भेटणार आहे आणि या अनुभवामध्ये तुम्ही या भागाचे लोकप्रतिनिधी होणार आहात.